हे सात रहस्य शिकलात तर आयुष्यभर पैसे मागे मागे धावत येतील. मित्रांनो, जर तुम्ही ही सात रहस्य उलगडली तर जगातील कुठलीही ताकद तुम्हाला गरीब ठेवू शकत नाही आणि जर दुर्लक्ष केलं तर मिळालेला पैसा पण तुमच्या हातातून निसटेल. रहस्य एक, पैशावर हृदयाने नव्हे तर डोक्याने राज्य करा. बुद्ध म्हणाले होते की भावनांच्या आहारी गेलेला माणूस स्वतःच्या हाताने स्वतःला बुडवतो. आजचे लोक सोशल मीडियावर बघतात, कुणी आयफोन घेतलं, कुणी नवीन कार, लगेचच तेही उड्या मारतात, मासिक हप्ते भरतात आणि मग म्हणतात की पैसा कमी पडतोय. पैशाला कधीही भावना दाखवू नका, तो फक्त डोक्याने सांभाळा. खर्चाआधी स्वतःला विचारा की हे खरंच गरजेचं आहे का? रहस्य दोन, प्रत्येकामध्ये एक व्यवसाय लपला आहे. तुमच्याकडे अशी एक अद्वितीय क्षमता आहे जी तुम्हाला जगातल्या लाखो लोकांपेक्षा वेगळं बनवू शकते, पण बहुतेक लोक ती ओळखत नाहीत. बुद्ध म्हणतात, स्वतःला ओळखणं हेच मुक्तीचं पहिलं पाऊल आहे. ज्यांनी ती वेळेत ओळखली ते स्वतःचे साम्राज्य उभं करतात. रहस्य तीन, संगतीवर तुमची संपत्ती ठरते. जर तुमचे मित्र नेटफ्लिक्स, गेम्स आणि उधारीच्या गप्पांत अडकलेले असतील तर तुमचंही आयुष्य तसंच राहणार. बुद्ध म्हणाले, मूर्खांच्या संगतीत राहिलात तर विचारसुद्धा शत्रू होतात. तुमच्या भोवती असे लोक ठेवा जे व्यवसाय करतात, काम करतात आणि यश मिळवतात. रहस्य चार, फुकटचा मोह तुमचं भविष्य नष्ट करतो. आज लोक म्हणतात free tips, free tools, free courses, पण लक्षात ठेवा, फुकट मिळालेल्या गोष्टींना किंमत नसते आणि त्या टिकतही नाहीत. पैशासाठी शॉर्टकट नका शोधू, दर्जेदार शिक्षणात वेळ आणि पैसा गुंतवा. रहस्य पाच, पैशाचं संरक्षण हेच खरं कौशल्य आहे. बुद्ध म्हणाले, तुमच्या धनाला तसंच जपा जसे ते तुमचे सर्वात मोठे गुपित आहे. लोक पहिल्या पगारातच महागडं गॅजेट घेतात आणि मग महिनेभर ई एम I भरतात. पैसा कमवणं एक कौशल्य आहे, पण तो वाचवणं हेच खरं शहाणपण आहे. प्रत्येक महिन्याच्या उत्पन्नातून किमान वीस टक्के स्वतःला द्या, बचत करा. रहस्य सहा, जिथे शिस्त आहे तिथे लक्ष्मी आहे. बुद्ध म्हणाले, अराजकतेत लक्ष्मी कधीच टिकत नाही. तुमच्या खर्चाला ट्रॅक करा, उत्पन्नाचा हिशोब ठेवा, तुमच्या पैशाला सिपाही समजा. जर तुम्ही त्याला आदेश दिले नाहीत तर तो रणभूमीतून पळून जाईल. रहस्य सात, योजना गुप्त ठेवा, फक्त कृतीत आणा. बुद्ध म्हणाले, तुमची योजना यशस्वी होईपर्यंत कुणालाही सांगू नका. आज लोक पहिला विचार येतात सोशल मीडियावर पोस्ट करतात की मी व्यवसाय सुरू करणार, पण लोकांच्या प्रतिक्रिया आणि स्पर्धा तुमचं स्वप्न गिळून टाकतात. तुमचं प्लॅनिंग फक्त तुमच्या डोक्यात ठेवा, कृती करा. यश आल्यावर लोक स्वतः विचारतील, तू कसं केलंस?
बोनस सूत्र: फक्त पैसे नको, सिस्टीम उभा करा. बुद्ध म्हणाले, जो फक्त पैसे कमावतो तो एकदाच श्रीमंत होतो, पण जो सिस्टीम उभा करतो तो पिढ्यानपिढ्या श्रीमंत होतो. कोर्सेस, प्रोडक्ट्स, इन्व्हेस्टमेंट्स अशी सिस्टीम उभा करा जी पुन्हा पुन्हा पैसे आणेल. मित्रांनो, ही सात रहस्य ऐकून फक्त प्रेरणा घेऊ नका, ती तुमच्या जीवनात उतरवा, कारण अमिरी ही नशिबावर नाही तर शिस्त आणि समजुतीवर अवलंबून आहे. जर तुम्हाला हे शिकवणं आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.